हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आजचा व्हिडिओ म्हणजे संडेचा व्हिडिओ आज स्पेशल असणार आहे, कारण की आपण चाललो आहे आंबोलीला. आंबोली तीन ठिकाणचा व्हिडिओ मी वेगळा वेगळा बनवणार आहे. आणि पहिला आपण हे घाटातून चाललो ना, इतकं छान वातावरण सुंदर असं आणि पूर्ण धुकं धुकं असं झालं आहे, कारण की पाऊस इकडे बारीक चालू आहे. आणि इकडे ना पाऊस बारीक बारीक म्हणजे दिवसभर चालूच असेल, त्याच्यामुळे इतकं वातावरण छान झालं आहे. आणि आप मी कोल्हापूरपासून आजऱ्यापर्यंत येईपर्यंत पावसाचा एक थेंब पण नव्हता. तर मला असं वाटत होतं की आजची ट्रिप आमची वाया जाणार, पण तसं झालेलं नाही आहे. खूप छान पाऊस इकडे चालू आहे. इकडे बघा, मस्त वाटतंय ना. तर इकडे पहिला आम्ही तीन पॉईंटच्या अगोदर तीन पॉईंट जे बघणार आहे ना, तर त्याच्यातला पहिला आहे कावळेसाद. तर तिथे जाऊन आपण बघूया की तिथलं वातावरण कसं आहे. आणि आंबोलीला जायला जर कोणाकोणाला आवडते ना त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. मी आता लाईट डायरेक्ट असं बोलते ना, त्याच्यामुळे थोडंसं मिसमॅच होतं आहे, होऊ देत, पण मी आज खरंच खूप खुश आहे, कारण की मला आज पावसात भिजायला फायनली भेटेल. तर इथे इतका पाऊस आहे, तर आपण पुढे गेल्यानंतर म्हणजे आंबोलीचा धबधबा आहे ना, तिथे गेल्यानंतर पाणी किती आहे बघूया. कारण की मला बरेच जणांनी सांगितलं होतं जर आंबोलीला तो आत्ता जाणार असेल तर नको जाऊ, इतकं पाऊस नाही आहे तिकडे म्हणून. पण मी त्यांचं काय ऐकलेलंच नाही आणि मी आले आपली. आणि इकडे आम्ही आत्ता पोहोचलो आहे कावळेसादला. इथला एक मेन पॉईंट आहे की पाण्याचा प्रवाह जो आहे ना तो उलट्या दिशेने होतो, कारण की धबधब्याचं जे पाणी खाली पडायला पाहिजे ते खाली पडत नाही, खाली पडतं आणि पुन्हा वरती येतं ते पाणी. तर ते मला बघायचं होतं, खूप दिवसापासून माझी इच्छा होती की चला बाबा आपण जाऊ, पण दोन तीन पावसाळे तरी असंच गेलेले आहेत, येतो येतो म्हणतच. तर फायनली आमचं ठरलं. मी आणि जे मिस्टरांचे मित्र आहेत ना त्यांची फॅमिली आणि आमची फॅमिली. आमच्या फॅमिलीमध्ये गौरांग नाही आहे, कारण की त्याला खूप सारा अभ्यास होता, त्याच्यामुळे तो आलेला नाही. असा पण गाडीमध्ये जागा झाला नसता, तर आम्ही त्याला आणलेलं नाही. आणि इकडे आल्यानंतर पहिलं फणस आणि करवंद, ही मोठी मोठी आहेत ना करवंद आहेत, मला तेच पहिलं नाव समजलं नव्हतं काय आहे ते, तर मी त्यांना विचारलं. तर ही करवंद आहेत आणि फणस. फणस मला का फारसा आवडत नाही, त्याच्यामुळे मी खाल्ला नाही, ही सगळेजण खात होती. आणि एक त्यांचं मन राखायला एक गरा घेतला, पण पुन्हा मी तो त्यांनाच रिटर्न केला. तर इकडे मिस्टर पण आहेत आणि इकडे सगळी आहे ती लाल माती आहे, खडक आहे, खडक नाही चिरा जो बनतो ना त्या चिऱ्याची माती इकडे सगळी आहे. फणस पण खाऊन झाला, परत करवंद पण घेतली आणि त्याच्याबरोबर इकडे मी डायरेक्ट फणस डोक्यावर पण घेतला होता, कारण की आम्हाला घे फणस घेऊन जायचा होता घरी, सगळ्यांनाच खायचा होता. म्हणजे जे माझे मित्र होते ना, मिस्टरांचे मित्र होते ना, त्यांना घ्यायचा होता घरी. तर इकडे कणीस पण घेतलं. आणि इथे ना एकच झोपाळा बांधला होता, ते हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या बाहेर ना एक लहान मुलांसाठी झोपाळा बांधला होता. तर इथे फक्त मस्ती चालली होती की मी बसणार तू बसणार.
हे चाललं होतं. थोडंसं बारीक पाऊस आहेच अजून पण, पण ह्या पावसामध्ये भिजणे एवढं काय वाटत नाही, मोठा पाऊस नाही आहे. तर आम्ही सगळीजण भिजणारच आहे. एक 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 करून सगळीजण आम्ही पाण्यावरती, मी सुद्धा बसले. सगळीजण असं बसून सगळे आम्ही मस्त मजा पण केली. परत इथून थोडंफार आम्हाला खरेदी करायचं होतं, लोणचं वगैरे, जे करवंदाचं लोणचं वगैरे असतं ते देखील घेतलं. ह्या दोन मुली आहेत मिस्टरांच्या मित्राच्या, तर त्या पण एन्जॉय केल्या खूप साऱ्या. काय होतं ना, जेव्हा थंडीचे म्हणजे पावसाळ्याचे दिवस असतात ना, तेव्हा सगळीकडेच हिरवंगार वातावरण असतं आणि ह्या वातावरणात फिरायला खरंच खूप मज्जा येते. आणि मला तर फिरायला असं पण आवडतंच, मला कुठे पण नाही, फक्त मला फिरायचं असतं. मग ते ऊन असू दे, पाऊस असू दे, काही असू दे, मला फक्त फिरायला आवडतं. त्याच्यामुळं मी जर कोणी मला विचारलं की फिरायला येणार का, तर मी लगेच तयारच असते. मस्त वाटते पावसाच्या वातावरणामध्ये. कोणाकोणाला आंबोलीला वगैरे यायचं आहे, चला या या पटापट या. आणि इथे आल्यानंतर ना जे मला दृश्य दिसलं ना, कारण की थोडा बारीक पाऊस होता आणि मिस्टरांची आणि भक्तीची तब्येत थोडीशी डाऊन होती आणि असं पण आम्ही त्यांना भिजवणार नव्हतो म्हणून थोडंसं थांबलो होतो. पण नंतर काय पावसात गेल्यानंतर तिकडे म्हणजे असं साळ आडोशाला कुठं थांबतो म्हटलं तरी थांबायला काही काही म्हणजे काहीच एक झाडसुद्धा नव्हतं. झाडं सगळी होती ती दरीच्या खाली अशी झाडं होती आणि ती झाडं सर्व आपल्याला दिसत पण नव्हती, एवढी मोठी खाई आहे ना ती. तर तुम्ही आता बघू शकता, आपण इथून ना एक दोन मिनटं एन्जॉय करूया आणि थोडासा पाऊस थांबल्यानंतर ना आपण जाऊया. आम्ही सगळ्यांनी साधीच कपडे घातली होती, कारण की खराब होणार, भिजायचं होतं त्याच्यामुळे. मी तरी एक्सायटेड आहे की मला धबधब्याच्या इथे ना खरंच खूप असं भिजायला आवडतं म्हणून, पण असं व्हायला नको की बाबा तिकडे गेल्यानंतर जास्त मोठा पाऊस येईल आणि माझं स्वप्न अधुरं राहील, असं व्हायला नको. तर इकडे थोडंसं ही ना खेळणी जी आहेत ना ती लाकडाची बनवलेली आहेत, म्हणजे झाडाला व्यवस्थित आकार देऊन अशी ही लाकडाची बनवलेली आहेत. आणि एक दोन होती, तर भक्तीने इकडे शिंग काढलेत तिला. हे बघा मेन पॉइंट ज्याची मी वाव मस्त वाटतंय ना. पण ना ते धुकं आहे ना, धुकं नाही ॲक्च्युली ते, तो आहे तो बारीक पाऊस जो पडतोय ना तो पुन्हा रिटर्न वरती येतोय. आणि जे असं अंगावरती जे ए सीचं पाणी कूलरचं असतं ना, ते जे पाणी पडतं ना, असं अंगावरती पाणी पडत होतं ना बारीक बारीक ना, एवढं छान वाटत होतं. आणि आम्ही इकडे ना चेंजिंग करायला कपडे पण घेऊन आले, मी दोन ड्रेस घेऊन आले, कारण की जर जास्त भिजले किंवा परत भिजल्यानंतर पुन्हा चेंज केला परत जर मन झालं तर, म्हणून मी दोन दोन जे ड्रेस एक एक्स्ट्रा घेऊन आले. बारीक पाऊस पण चालूच आहे. आणि ही बघा ह्यांची मजा बघा, वानर सेना, ह्यांना प्रत्येकजण खायला वगैरे देतात. इतक्या छोट्या छोट्या फांदीवरती जाऊन वरती बसलेत.
किती छोटी छोटी आहेत. हा बघा पॉईंट, काय दिसतं? अजिबात दिसत नाही काय. हे तर सगळ्यांना वाटेल ढगच आहेत, आकाश आहे तसं, पण नाही आहे ते दरीमध्ये असं व्हिडिओ केला होता तो, काहीही दिसत नव्हतं अजिबात. आणि जास्तच पाऊस मोठा आला त्याच्यामुळे पुन्हा आम्ही आलो इथे, बसायला पण केलेलं आहे तिथे. एक दोन मिनटं बसूया आणि बघूया. पाऊस थोडासा थांबल्यानंतर मग पुन्हा खाली जायला येतं की दुसरीकडे इथून जावं लागतं, कारण की इथे ना थोडं पोलीस पण आहेत आणि थोडीशी काळजी पण घ्यायला लागते, कारण की ह्या खाईत जर पडलं कोणी चुकून जरी तर सापडण्याचा चान्सच नाही आहे. एवढी मोठी दरी आहे आणि त्याच्यात ही सगळी लाल माती. मी तरी पण मी एवढं सगळं म्हणजे हे पाऊस आहे, बारीक पाऊस आहे, तरी पण मी गेले, कारण की मला बाकीचं काय माहीत नाही, मला फिरायचा आनंद घ्यायचा होता. ठीक आहे, आजारी पडलं तर नंतर बघायला येईल. धुकं सगळं धुकं दिसतंय ना आता थोडंसं ना असं जरा जरा दिसतं, म्हणजे असं मगाशी तर अजिबातच कायच दिसत नव्हतं. मग विचार करा किती मोठी खाई असेल ना. कोणाकोणाला असं ना फिरायला आवडतं त्यांनी कमेंट करून सांगा. आणि दुसरा व्हिडिओ जो आहे ना तो मी दुसरा व्हिडिओ अपलोड करेन, म्हणजे दुसऱ्या ठिकाणचा, कारण की एकत्र केला तर खूप मोठा असा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे मी तिन्ही ठिकाणचे तीन वेगळे व्हिडिओ बनवेन. आणि आता आपण जाणार आहे हिरण्यकेशीचा उगम बघायला, तर चला जाऊया, नवीन व्हिडिओ लगेचच पाठवून देईन. चला बाय बाय.